आवाज ऐकला ना, कडकडीत असे हे सांडगे तयार झालेले आहेत. तर आज आपण मस्त असे वर्षभर टिकणारे सांडगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी घरीच पीठ दळून आपण इथं मस्त असे एकदम कमी वेळात सांडगे तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सांडगे बनवत असताना यामध्ये मी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. वर्षभर सांडगे कसे टिकावे, याला आळ्या जाळ्या लागू नये, या सगळ्या टिप्स आपल्या पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आणि हो, इथं बघा मस्त अशी अर्धा किलो इथं मटकीची डाळ घेतलेली आहे. आता ही मटकीची डाळ मी स्वच्छ एका कापड्यावरती ठेवून कॉटनच्या पुसून घेतलेली आहे. म्हणजे याला काही जी काही घाण असेल ते त्या कपड्याला लागून जाते. तर ही डाळ मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ही डाळ धुवून घेतली आणि उन्हामध्ये सुकवून घेतली तरीसुद्धा चालेल. तर आता ही डाळ आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये घातली आणि आता ही डाळ हलकीशी गरम करून घ्यायची आहे. डाळ गरम करून घेण्याचं सुद्धा एक कारण आहे बघा, पुढं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जराही स्किप करू नका. आणि हो, व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर माझ्या उन्हाळी कामाच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. हलकीशी डाळ मी गरम करून घेतलेली आहे. आता हिला ताटामध्ये काढून थंड करून घेतली. थंड झाल्यावरती यामध्ये घातलेला आहे 1 चमचा जिरे. जिरे घालून आपण आता हे डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तर आपण आज डाळ घरीच दळून घेत आहे, तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही डाळ गिरणीतून दळून आणली तरीसुद्धा चालेल. सांडग्यासाठी डाळ दळून द्या म्हटलं तरी दळून देतात व्यवस्थित. तर बघा इथं आपण डाळ दळलेली आहे. आता या पुरणाच्या चाळणीने आपण डाळ चाळून घेणार आहे. तर अगदी इथं खाली रवाळ रवाळ पीठ आपलं तयार झालेलं आहे बघा. जास्त बारीकही नको आणि जास्त मोठंही नको असं इथं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर सगळी डाळ मी या पद्धतीनं वाटून घेतलेली आहे. तर आता इथं डाळ आपली वाटून तयार झालेली आहे. यामध्ये घालायचे आहेत आता मसाले. इथं मी 1 चमचा हळद घातली, 1 चमचा लाल तिखट घातलं. जिरे तर आपण डाळ वाटतानाच यामध्ये घातलेले होते, तुम्ही ऑलरेडी धणेसुद्धा यामध्ये घालू शकता. आता यामध्ये घातलं चवीपुरतं मीठ आणि आता घातला बारीक करून लसूण. लसूण आपण मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे आणि तो लसूण या पिठामध्ये घातलेला आहे. आता हे घातलेले सर्व मसाले आणि लसूण व्यवस्थित पिठामध्ये एकजीव करून घ्यायचा. त्या अगोदर इथं मी कोथिंबीरीची पावडर वापरते. कोथिंबीरीची पावडर माझ्याकडे होती तर ती पावडर मी यामध्ये घातलेली आहे. तुम्ही ऑलरेडी ताजी ताजी कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. आणि आता यामध्ये घातले 1 चमचा धणेपूड. आता हे सगळे घातलेले साहित्य जे आहे ते पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. तर पिठाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे बघा. मसाले आणि पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने लसूण मात्र सगळ्या पिठाला व्यवस्थित लागला पाहिजे. आता एक महत्त्वाची टीप, तुम्ही जर लसूण खात नसाल तर स्किप केला तरीसुद्धा चालेल, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता हे सगळे मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा हलकंसं इथं पाणी घालून थोडं थोडं इथं पीठ आपण मळून घेत आहोत.
तर इथं जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको असं इथं पीठ मळून घेतलेलं आहे. याला थोडंसं तेल लावते आणि तेल लावून व्यवस्थित असं मळून घेते. तर पीठ तर इथं आपलं मळून तयार झालेलं आहे. सोनालीज किचनवरती या अगोदर भरपूर अशा वाळवण रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही लोकांनी माझ्या वाळवण रेसिपीला भरपूर असं प्रेम दिलेलं आहे. तर खाली लिंक देते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर इथं जे आपण गोळा मळून घेतलेला आहे त्याला आता एक अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. इथं बघा आपण अर्धा तास आपण हा कणकेचा गोळा भिजवून घेतलेला आहे. तर अर्ध्या तासाने बघा ही कणिक अगदी घट्ट झालेली आहे. म्हणजे आपलं पीठ जे आहे ते रवाळ रवाळ असल्यामुळं आपली कणिक अगदी घट्ट झालेली आहे. तर काहीच हरकत नाही. काय करायचं, थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि जेवढे सांडगे घालताना गोळे घेणार आहोत त्या गोळ्याला थोडं थोडं पाणी लावून व्यवस्थित असं मऊ करून घ्यायचं बघा हाताने, बघा या पद्धतीनं. आणि यातलाच आता छोटे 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 गोळ्या काढून याचे मस्त असे सांडगे बनवून घ्यायचे बघा. तर सांडगे करत असताना जास्त जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडा थोडा पाण्याचा हात लावायचा आणि याला व्यवस्थित असे सांडगे तोडून घ्यायचे बघा. आता हे पीठ तर बाजूला ठेवते मी. व्यवस्थित थोडं थोडं पाणी लावून याला मी चुरून घेणार आहे आणि याचे अगदी मस्त असे सांडगे बनवून घेणार आहे. तर बघा इथं मी सांडगे बनवायला सुरुवात केलेली आहे. तर सांडगे मी ताटामध्येच बनवत आहे आणि ताटाला कुठल्याही प्रकारचं तेल लावलेलं नाही. आता एक महत्त्वाची टीप, कुठलाही वाळवणाचा पदार्थ करत असताना तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सांडगे बनवत असताना सुद्धा बरेच जण ताटाला तेल लावतात, पण बरेच थोडे दिवस झाले की सांडग्याचा वास यायला लागतो. त्यामुळे उन्हाळी वाळवणाचा कुठलाही पदार्थ करत असताना तुम्ही अजिबात तेलाचा वापर करायचा नाही.
आपण वाळवणाचे पदार्थ वर्षभरासाठी करत असतो.
तर इथं बघा सांडगे मी हव्या त्या आकाराचे करायचे आहेत, जास्त मोठेही नाही आणि जास्त बारीक नाही, अशा पद्धतीचे मी इथं सांडगे तोडून घेतलेले आहेत. बघा इथं माझे 4 ताट भरलेले आहेत सांडगे. अर्धा किलो डाळीपासून आपण इथं मस्त असे सांडगे बनवून घेतलेले आहेत. आता हे सांडगे आपण 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर आपण सुरुवातीला कढईमध्ये डाळ घातली आणि डाळ गरम केली, याचं कारण सांगते तुम्हाला. तर इथं 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी सांडगे वाळवून घेतलेले आहेत. आवाज सुद्धा बघा तुम्ही. आणि आता सांडगे वर्षभर तसेच टिकावे, याला आळ्या जाळ्या लागू नये म्हणून आपण सुरुवातीला डाळ गरम करून घेतली होती. ज्यावेळेस तुम्ही गिरणीतून सुद्धा डाळ आणाल त्यावेळेस सुद्धा डाळ गरम करून घ्यायची, म्हणजे सांडग्याला आपल्या आळ्या जाळ्या लागणार नाहीत. खूप महत्त्वाची टीप आहे. आणि हो, मागच्या वर्षी तुम्हाला मी मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे ते दाखवलेलं आहे. ती सुद्धा लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. तेव्हा सुद्धा मी डाळ घरीच दळलेली होती. 2 वेळेस मी सांडगे दाखवले, पण डाळ आपण घरीच दळलेली आहे. डाळ दळायला खूप असा वेळ लागत नाही, पण तुमच्याकडे जास्त प्रमाणात सांडगे बनवायचे असतील तर तुम्ही डाळ गिरणीतून दळून आणली तरी सुद्धा चालेल.
तर आज आपण महत्त्वाची पण वर्षभर टिकणारी सांडग्याची रेसिपी सोनालीज किचनमध्ये कशी बनवायची ती पाहिलेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक जरूर करा आणि हो, रेसिपी तुम्ही यूट्यूबवर पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहताय तर फेसबुक पेजला फॉलो करा, म्हणजे माझी एकही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. चला आपण पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या वाळवण रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.